नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण गावरान पद्धतीने चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते बघूया. इथे मी एक किलो चिकन धुवून घेतलंय. आता त्याला आपण मॅरिनेट करूया. एक चमचा मीठ, पाव चमचा हळद. आता हे सर्व मिक्स करून आपण अर्धा तास ठेवूया. इथे मी गॅस पेटवून गॅसवर जाळी ठेवले. आपण गावरान पद्धतीने चिकन करणार आहोत, तर त्यासाठी आपण वाटप कसं भाजायचं ते बघूया. ही एक खोबऱ्याची कवट ठेवले, एक कांदा, दोन टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या. आता हे आपण जरा भाजून घेऊया. ते मी सुक्या खोबऱ्याची वाटी भाजायला घेतले. गॅस मोठी करून आपण उलटपालट करून भाजून घेऊया. इथे असं आपलं कांदा आणि खोबरं छान भाजून झालंय. कांदा मस्त काळा झालेला आहे. इथे आपलं खोबरं आणि कांदा भाजून झालंय, तुम्ही बघू शकता. टोमॅटो पण छान काळे होईपर्यंत भाजून घेतलेत. हे आपण कांदा, खोबरा, टोमॅटो भाजून घेतलेले. आता साल काढून बारीक कापून मिक्सरला वाटून घेऊया. असे गावाला चुलीमध्ये भाजून घेतात, तर आपल्याला गावरान पद्धतीने करायचंय म्हणून आपण गॅसवरती भाजून घेतलंय. हा भाजलेला खोबरा आपण कापून घेतलाय. हा भाजलेल्या दोन हिरव्या मिरच्या, हा भाजलेला कांदा कापून घेतलाय. हे भाजलेले टोमॅटो कापून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर घेतले. एक इंच आळ्याचं तुकडं घेतलंय. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेऊया. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. दोन पळ्या तेल, तेजपत्ता दोन, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, चार लवंग, चार मिरी. हे एक मिनिट आपण परतवून घेऊया. दोन बारीक चिरून घेतलेले कांदे, दहा बारा कढीपत्त्याची पानं, इथे आपली फोडणी छान परतवून झालेली आहे, कांदा पण शिजलाय. आता आपण तिथे दोन चमचे लाल तिखट टाकूया. माझं घरचं लाल तिखट असल्यामुळे मी गरम मसाला, चिकन मसाला टाकत नाहीये, तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. इथे आपलं लाल तिखट परतवून झालंय. आपण आता ते वाटण केलेलं टाकूया. हे वाटण टाकलेलं छान परतवून घेऊया. इथे आपलं वाटप दोन मिनिटं छान परतवून झालंय. आता हे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी टाकूया. इथे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन टाकूया. आपण चिकनला मीठ लावलेलं, पण आता इथे आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकूया. इथे मी उकळलेलं पाणी टाकते एक ग्लास. तुम्हाला किती पातळ रस्सा पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही पाणी वाढवू शकता. आपण ताट ठेवूया आणि ताटावरती पाणी ठेवूया. ते पाणी गरम झालं तर आपल्याला पाणी कमी वाटलं रश्श्याला तर वाढवता येईल. आणि आपण हे मीडियम गॅसवरती दहा मिनिटं शिजवून घेऊया. इथे दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. हा, मस्त रंग पण आलाय आणि चिकन छान शिजलेलं आहे.
आ हा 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 चिकनला सुंदर अशी तरी सुटलेली आहे आणि खूप छान सुगंध येतोय.
इथे आपला रसा परफेक्ट झालेला आहे. आणखी आपण दहा मिनिटं शिजवून घेऊया. इथे दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आपलं चिकन तयार झालेलं आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने गावरान रस्सा बनवला तर तुम्हाला गावच्या चुलीवरच्या रश्श्याची चव आठवेल. आपलं चिकन तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे चिकन पाच ते सहा माणसं खाऊ शकतील.
तुम्ही ते बघू शकता, रस्सा मस्त एकदम झणझणीत तयार झालेला आहे. तुम्ही बघितलात किती झटपट आपला रस्सा तयार होतो. फक्त फोडणी घालायची, वाटप घालायचं आणि आपला गावरान पद्धतीचा चिकन रस्सा तयार. तर मंडळी, तुम्ही पण ही रेसिपी नक्की आजच्याच ट्राय करा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा कशी झाली ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.